म्हसवडवरून देव इथं आलेला आहे, कोटलिंग असं नाव आहे देवाचं. आणि भीमाशंकरापासून उगम पावलेला इथपर्यंत देव तर एक कोटी लिंग तयार झाल्यात, म्हणून कोटलिंग नाव असं देवाचं ठेवले. पण म्हसवडला जात होते, ते सेवा करत होते रात्रंदिवस.
हा.
ती सेवा करत असताना ते आलं देव त्याच्या पाठीमागं. मग नदीत नदीतून वर आल्यानंतर पाठीमाग बघितलं त्यांनी, देव आलं का नाही, पाठीमाग नाही आलं. नदीत पाणी होतं, ते पाणी दोन भाग झालं, ते आले निघून. वर आले मागं बघितले, तिथंच गप्प झाला, देव स्थापन झाला नदीच्या वर आल्यावर.
नदीमध्ये
आज झाली पूर्वी. हा, नंतर इथं स्थापन झाली.
देव.
जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कृपाळू हा कृपाळू हा कोटलिंगनाथ, वडिलांचे दैवत, माझ्या वडिलांचे दैवत. मंडळी, सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणात आणि भीमा नदीच्या तीरावर वसलेले हे एक सुंदर असे गाव. करमाळा तालुक्यात टेंभुर्णी मार्गे जेऊरपासून साधारण बारा ते पंधरा किलोमीटर अंतरावर असणारे हे गाव. अगदी तुम्ही इंदापूरवरून कळाशी मार्गे गेलात तरी नदीतून लॉन्च किंवा होडीतून या गावाला सहज आणि लवकर पोहोचू शकता आणि जाता येता होडीच्या प्रवासाचा मनसोक्त आनंद लुटू शकता. तर या नदी तीरावर वसलेल्या गावाचे नाव आहे चिकलठाण. असे सांगितले जाते की पूर्वी येथे चिखलत मुनींचे वास्तव्य होते
चिखलत ऋषी आहे, त्या ऋषीमुळे गावाचं नाव चिकलठाण पडले.
हा का? कोणते ऋषी म्हटले?
चिखलत ऋषी.
चिखलत ऋषी.
आणि त्यांच्या नावावरून या गावाला चिकलठाण असे नाव पडले. या चिकलठाणमध्ये अगदी नदीच्या तीरावर कोटलिंग महादेवाचे मंदिर आहे. भीमाशंकरापासून एक कोटी लिंग या ठिकाणी पूर्ण होतात, म्हणून या देवाचे नाव कोटलिंग आहे असं ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. हे भव्य दिव्य मंदिर खरंच पाहण्यासारखे आहे. या मंदिराची कथा अशी सांगितली जाते की हा देव प्रथम म्हसवड या ठिकाणी होता. जेव्हा शिवशंकराच्या तिसऱ्या नेत्रातून अष्टभैरव निर्माण झाले, त्यातील एक भैरव म्हणजे म्हसवडचा सिद्धनाथ. या म्हसवडमधील एक मुलगी या सिद्धनाथाची सेवा करत असत.
पुढे तिचे लग्न झाले आणि तिला चिकलठाण या गावात दिले. ती नेहमी सिद्धनाथाची आठवण काढून म्हसवडला जात असे, पण तिच्या सासरच्या मंडळींना हे मान्य नव्हते. ती एकदा दर्शनाला गेली असताना सिद्धनाथांना सांगितले की मी तुझ्या दर्शनासाठी नेहमी इथे येऊ शकत नाही, पण मला तर तुझी सेवा करण्याची खूप इच्छा आहे. तेव्हा तू माझ्याबरोबर माझ्या सासरी चल. तेव्हा देव तयार झाले आणि तिला म्हणाले, तू पुढे चल, मी तुझ्या पाठीमागून येतो. पण एक अट अशी आहे की तू पुढे जात असताना पाठीमागे वळून पाहायचे नाही, कारण जिथे तू पाठीमागे वळून पाहणार त्याच ठिकाणी मी थांबणार. तेव्हा ती हो म्हणाली. मग ती पुढे आणि देव तिच्या मागे. असे करत करत ती तिच्या गावाजवळच्या नदीवर आली. नदीला पूर आलेला होता, पण तिला पाहताच नदीचे पाणी दोन्ही बाजूला होऊन तिला वाट मोकळी करून दिली. पण नदीच्या बाहेर आल्यावर तिला असे वाटले की देव खरंच माझ्या पाठीमागे आलेत का? तेव्हा तिने कान्या नजरेने मागे पाहिले आणि देव तिथेच लिंग स्वरूपात थांबले. तेव्हा तेथील ग्रामस्थांनी या कोटलिंगाचे सुंदर आणि भव्य असे मंदिर नदी तीरावर बांधले. ती महिला पोळ घराण्यातील होती, त्यामुळे देवाच्या मंदिराच्या शेजारीच पोळी पोमाई म्हणून मंदिर बांधलेले दिसते. बहुतेक या मुलीचे नाव पोमाई असावे. या भव्य आणि विशाल अशा कोटलिंग महाराजांच्या मंदिरात वानर राजांची संख्या असंख्य आहे. त्यांच्याशी खेळताना लहान मुलांना खूप आनंद होतो. त्यांना कांदे, भुईमुगाच्या शेंगा दिल्या की वानरराज खुश. मंडळी, या कोटलिंग महाराजांची यात्रा चैत्र महिन्यात असते, पण ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात खूप मोठी यात्रा म्हणून तिचा नावलौकिक आहे. कारण कोटलिंग महाराजांची यात्रा तब्बल पंधरा ते सोळा दिवस चालते. येथील ग्रामस्थ आणि बारा बलुतेदार मिळून ही यात्रा साजरी करतात. चैत्र महिन्यात गुढीपाडव्यानंतर शुक्ल पक्षातील सप्तमीला येथे देवाला तेल लावण्याचा कार्यक्रम असतो. त्याला तेलवण असेही म्हटलं जातं. तेल चढवताना सर्व देवदेवतांची नावे घेऊन त्यांना तेल लावण्यासाठी पाचारण केले जाते. उदाहरणार्थ, सिंगणापूरच्या महादेवा तेल लावायला यावे, पंढरपूरच्या विठोबा तेल लावायला यावे असे. आणि हो, या गावची एक परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे की देवाला तेल चढल्यानंतर पंधरा ते सोळा दिवस या गावातील सर्व मशागतीची कामे बंद केली जातात.
उदाहरणार्थ ट्रॅक्टरकडून किंवा बैलांकडून जी शेतात मशागत केली जाते ती पूर्णपणे बंद असते. याशिवाय केस कापणे, दाढी करणे, नखे कापणे इत्यादी कामेही या काळात ग्रामस्थ करत नाहीत. या काळात गावातील मांसाहार पूर्णपणे बंद असतो. अशी ही आगळी वेगळी परंपरा आपल्याला पाहायला मिळते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला आंबील बनवली जाते. आंबिलीच्या त्या घागरी मंदिरात नेऊन सर्वांना प्रसाद म्हणून दिले जाते. म्हणून या पौर्णिमेला येथील ग्रामस्थ आमली पौर्णिमा असेही म्हणतात. तर चैत्र सप्तमीला देवाला हळद लावली जाते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवाचे जोगाई म्हणजे जोगेश्वरी बरोबर लग्न लावले जाते. लग्नानंतर रात्री छबिना असतो. पूर्ण मंदिराला वेढा घालून मिरवणूक काढून लेझिम डाव खेळत खेळत हा संपूर्ण उत्सव साजरा केला जातो. त्या रात्री नवसाचे म्हणून शोभेचे दारुकाम केले जाते. महाराष्ट्रात एकमेव असे मंदिर आहे की येथील देवाला लोक माझा नवस पूर्ण होऊ दे, मी तुला एवढी किलो शोभेची दारू उडवीन असा नवस करतात. पण मागे झालेल्या दुर्घटनेमुळे आता ही प्रथा बंद झालेली आहे असे समजते. या यात्रेचा सोहळा पाहण्यासाठी तालुक्यातील नाही तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून भाविक येत असतात. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.